आता झोपही मला आधीसारखी लागत नाही, तुझे फोटो पाहूनही हे मन सहसा भरत नाही. आणि ते खरंच आहे की प्रेम करून शेवटी आठवणींशिवाय काहीच उरत नाही. कदाचित त्यामुळंच एकदा प्रेम केलेला व्यक्ती पुन्हा प्रेमात पडत नाही. काही जणांना आपला कम्फर्ट झोन फार महत्त्वाचा असतो. अशी माणसं स्वतःचं घर करण्यापेक्षा आपल्या घरच्यांचा घराचा फार विचार करतात. अशी मंडळी प्रेम तर करू शकतात, पण त्या प्रेमासोबत लग्न नाहीत करत. तू माझ्या आयुष्यात प्रेम म्हणून नाही आलास, तू समजून घेणं बनून आलायस. माझ्या न बोललेल्या शब्दांना तू कधी प्रश्न विचारले नाहीस, फक्त त्यांना वेळ दिलास आणि तेच माझं घर झालं. आपण एकमेकांना बदललं नाही, फक्त स्वीकारत गेलो. त्या स्वीकारातच प्रेम खोल होत गेलं. तू पुढं चाललास तेव्हा मी घाबरले नाही, कारण मागे राहिल्यावरही तू माझाच होतास. या नात्याला नाव नसावं तरी चालेल, पण ही सोबत कधीच संपू नये. आज कळलं मला आपले वाटणारे सगळेच मनापासून आपले नसतात. त्यांना हवं ते मिळालं की ते आपल्याला सोडून निघालेले असतात. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त त्या अशा लोकांसोबत घालवा ज्यांना आपल्या असण्याची जाणीव आहे. तू खूप खास आहेस माझ्यासाठी, कारण हे डोळे रडलेत तुझ्यासाठी. स्वप्नांच्या दुनियेत रमणारी मी नाही, दुःखांच्या वादळात बुडणारी मी नाही. तू सोबत असलास नसलास तरी आठवणीच्या गावात तुला शोधणारी मी नाही. खोट्या आशांच्या जीवनावर जगणारी मी नाही, निराशेच्या छायेत लपणारी मी नाही. प्रेमात विश्वासघात केलास हे कळल्यानंतरही हृदयाच्या कप्प्यात तुला जपणारी मी नाही. कोणीतरी आहे असं जो स्वतःपेक्षा जास्त माझा आहे आणि त्याला कायम माझ्या ठेवण्यासाठी माझा हात प्रत्येक देवापाशी मी जोडलेला आहे. शून्य होऊन जगता यावं, न कुणी असण्याचा आनंद न कुणी जाण्याचं दुःख. आयुष्यभर तुझी वाट पाहीन, खरंच तू फक्त माझी बनून येशील का? जाणण्या माझ्या मनाची व्यथा ही सांग, तू राधा माझी होशील का? हसरा चेहरा ठेवल्यानं निम्म्याहून अधिक अडचणी आधीच कमी होतात. आवडती व्यक्ती सोबत असली पाहिजे, सगळी स्वप्न आपोआप पूर्ण होतात. मनाला किती गोष्टी लागतात, पण जर संसार सुखाचा करायचा असेल तर हसून सर्व गोष्टी सोडून द्यायच्या असतात. जीवनाच्या फासावर जन्मानं टांगलेला मला हसलो मी, उमेदीनं माझ्या जगवलं मला. हे कसे निर्दयी वारे असे घोंगावत आले, उडवून नेले छप्पर, उजाड केले मला. पाठीवर डोळे नाहीत माझ्या, चेहरे मारेकऱ्यांचे नाहीच दिसले मला. विसरलो आता खरे मीच माझे गाव.
जाईन तिकडे जीवन जिकडे नेईल मला. झोप उडून गेली आयुष्याला नवी दिशा मिळून गेली, प्रेमाचं रोपटं हृदयात लावून गेली, नव्या विश्वाची ओळख होऊन गेली. कळली नाही प्रीती मनी कशी फुलली, कधी माझ्या हृदयाची राणी ती झाली. माझ्या मनाचं रान ती बहरून गेली, माझा सारा वसंत ती लुटून गेली, माझ्या भोळ्या मनाला ती गुंतवून गेली, मला कायमचं तिचं करून गेली.